जीके क्या करेगा, जीके क्या करेगा?
वो जितनी ताली बजाएं मैं शो में रहूंगा और जीके यहीं रहेगा और तू भी देखे हुए फिनाले में खड़ी होके ताली बजाएगी मेरे लिए। देखना, तू पहचानी जाएगी कि तू मेरे सीजन में आई थी, मेरे।
One of the most successful seasons ever of Bigg Boss is Gaurav Khanna.
ये फरहाना ताली बजाना।
<laughs> क्या क्या बोला था इसने घर में? ट्रॉफी तो मैं ही लेकर जाऊंगा। इसको बोलते हैं ट्यूशन।
आत्ताच बिग बॉसचा हा नवीन सीझन पार पडला आणि ज्यामध्ये गौरव खन्ना हा विनर झाला. त्याला चिडवणारे आणि मागं ओढणारे असे भरपूर जण होते. त्यामध्ये ह्या दोघीजणी खूप त्रास दिला त्याला, खूप त्रास दिला. आपण एवढं ह्याच्यातून आपल्याला शिकण्यासारखं आहे का, आपल्या आयुष्यामध्ये असे आपल्याला 100 जण असतील जे मागं ओढतील, तर त्यांना आपल्या कृतीतून उत्तर द्या आणि एवढं पॉझिटिव्ह राहावा. म्हणजे गौरव खन्ना शेवटपर्यंत पॉझिटिव्ह होता, ओव्हर कॉन्फिडन्स नव्हता, तो पॉझिटिव्ह होता. त्यांनी त्याच्या सगळ्या गोष्टींसाठी 100% दिलं आणि 100% देऊन त्यांनी जी ट्रॉफी आहे बिग बॉसची ती तर मिळवलीच, पण शेवट तिला टाळ्या वाजण्यासाठी सुद्धा भाग पाडलं. त्यामुळे एवढी पॉझिटिव्ह एनर्जी स्वतःमध्ये ठेवा की असे 100 नेगेटिव्ह लोकं जरी आजूबाजूला असले ना तरी त्यांचा तुम्हाला काही फरक नाही पडला पाहिजे आणि परिस्थितीने त्यांना टाळ्या वाजवण्यासाठी भाग केलं पाहिजे. जर तुम्हाला ही गोष्ट ॲग्री होत असेल, मान्य होत असेल तर प्लीज लाईक करा, फॉलो करा आणि आपले सबस्क्रायबर वाढवा. Thank you. ह्या पॉझिटिव्ह ब्लॉगच्या बरोबर मी तुम्हाला बाय म्हणते. परत भेटूया नवीन ब्लॉगबरोबर. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच पॉझिटिव्ह राहा, कारण 100 नेगेटिव्ह लोकांना मागं टाकायचं आहे म्हणून. बाय.